नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आजचा विषय आहे आत्मविश्वास आणि स्वसंवाद. बऱ्याचदा आपण स्वतःशी कठोर वागतो, स्वतःला कमी समजतो, पण खरं सांगायचं झालं तर आत्मविश्वास ही गोष्ट आपल्या शब्दामध्ये असते. आपण स्वतःशी काय बोलतो त्यावर अवलंबून असते. चला आज हे शोधूया स्वतःला समजून घेण्याची खरी ताकद. आपण समोरच्याशी संवाद साधतो म्हणजे नेमका कसा संवाद साधतो? शब्दाच्या माध्यमातून संवाद हा फार कमी साधला जातो. जास्त संवाद साधला जातो तो आपल्या देहबोलीतून. आपली देहबोली ही सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, त्यात भीती आहे की प्रेम आहे, समोरच्याविषयी विश्वास आहे की आपुलकी आहे, त्यावरून समोरच्या आपल्या संभाषणाला प्रतिसाद देत असतो. अनेकदा आपल्या अंतर्मनात समोरच्याविषयी नकारात्मकता असेल तर आपली देहबोली ते समोरच्यापर्यंत पोहोचवते आणि समोरच्याचं अंतर्मन ती सकारात्मक किंवा नकारात्मक पटकन पकडतं. यासाठी पहिलं पाऊल काय असेल तर स्वतःचा स्वीकार करा. दुसरं पाऊल काय असेल तर समोरच्याविषयी नकारात्मकता असेल किंवा भीती असेल तर ती आधी काढून टाका. तिथे आधी काम व्हायला हवं. कित्येकांना समोरच्यापेक्षा स्वतःच्या अचिव्हमेंट्स कमी वाटतात, ज्ञान कमी वाटतं. असं वाटायचं काहीच कारण नाही. कित्येकांना माझ्याजवळ असलेल्या गोष्टी या कमीपणाच्या आहेत, समोरच्याच्या चांगल्या आहेत असं वाटतं आणि याच भावनेने ते कामाला सुरुवात करतात. एक गमतीदार उदाहरण तुम्हाला सांगतो. एका कार्यशाळेत समोर बसलेल्या लोकांना मी विचारलं, तुमच्यापैकी किती लोकांना कुत्रा आवडतो? अनेकांनी हात वर केले. याचं कारण असं होतं की त्यांच्या घरी कुत्रं होतं. त्यांना विचारलं की तुमच्याकडे कुठलं कुत्रं आहे? एक म्हणाला डॉबरमॅन, एक म्हणाला जर्मन शेफर्ड. दोघं तिघं बोलायलाच तयार नाही. ते म्हणाले, आमच्याकडे खास असं कुत्रं नाही. कुत्रं आहे? कुठलं आहे? एकजण हळूच म्हणाला, गावठी आहे. गावठी म्हणल्यावर सगळ्यांमध्ये हशा पिकला. मला हे कळेना, गावठी म्हणल्यावर सगळे हसले का? त्याच्या चेहऱ्यावर पण असेच भाव होते की समोरच्याकडे जर्मन शेफर्ड आहे, कुणाकडे डॉबरमॅन आहे, आमच्याकडे मात्र साधं गावठी आहे. मी म्हटलं, गावठी म्हणजे शेतकऱ्याकडे असतं ते का? ते म्हणाले हो. मी हसलो. त्याला म्हटलं, तुमच्याकडे जर्मन शेफर्ड कुत्रं आहे. जर्मन शेफर्ड हे कुत्रं कुठून आलं? ते जर्मनीमधून आलं. शेफर्ड म्हणजे धनगर. तिथला धनगर शेळ्या मेंढ्या चारताना त्यांचं रक्षण करावं म्हणून जे कुत्रं ठेवतो त्याला तिकडे जर्मन शेफर्ड म्हणतात. आपला धनगर, आपला शेतकरी त्याच्या घराची शेताची राखण व्हावी म्हणून जे कुत्रं सांभाळतो त्याला मात्र आपण गावठी म्हणतो.
त्यांचं ते जर्मन शेफर्ड आणि आपलं ते गावठी, काय व्हायला हवं? आपण जर आपल्याला आत्मसन्मान द्यायला लागलो तर त्याला गावठी का म्हणायचं? आजपासून आपल्या शेतकऱ्याच्या कुत्र्याला गावठी म्हणणं बंद करा. त्यांना इंडियन शेफर्ड म्हणा. कुणी विचारलं की तुमच्याकडे कुठलं कुत्रं आहे, इंडियन शेफर्ड असं रुबाबात म्हणायला काय हरकत आहे? माझ्या या विधानावर समोरून जोरात हशा आणि टाळ्या पिटल्या गेल्या. असंच होतं, आपण नेहमी स्वतःला कमी समजतो. एखादी गावरान भाजी तुम्हाला खायला आवडेल की हायब्रीड भाजी खायला आवडेल? तुम्ही जेव्हा गावरान वांगं खाता तेव्हा तुम्हाला ते जास्त आवडतं की हायब्रीड वांगं आवडेल? कुणी म्हणेल आम्हाला गावरान वांगं आवडेल. तुम्हाला डालडा तूप खायला आवडेल की गावरान तूप खायला आवडेल? समोरच्या अजून टाळ्या वाजवायला लागले. गावरान म्हटलं, गावठी म्हटलं म्हणजे आपण चुकीचे. हा आपला स्वतःचा भ्रम आहे, त्यातून आधी बाहेर या. आता अनेक गावरान चांगल्या गोष्टीची उदाहरणं समोर यायला लागली. मी त्यांना विचारलं, तुम्हाला याचा अभिमान आहे का? सर्वप्रथम तुम्ही जे आहात त्याचा स्वीकार करा. दुसऱ्याविषयी विनाकारण भीती ठेवू नका. तुम्ही जेव्हा कुणाशी संवाद साधायला जाता तेव्हा तुमच्या मनात जर त्याच्याविषयी भीती असेल, त्याच्याविषयी शंका असेल, प्रेम नसेल, तर समोरचा तुमच्या नकळत ते भाव पकडतो आणि तुम्हाला तसाच प्रतिसाद देतो, तुम्हाला तशीच प्रतिक्रिया देतो, कारण तुमच्या मनात भीती आहे. तुमच्या मनातील भीती तुमच्या डोळ्यातून, तुमच्या चेहऱ्यावरून समोरच्याला दिसतेच. तुमच्या बोलण्यात सहजता दिसत नाही, तुमच्या बोलण्यात, वागण्यात आत्मविश्वास दिसत नाही. याचा परिणाम तुमच्या संवादावर होतो. स्वतःला कमी समजू नका, तुम्ही पुरेसे आहात. घाबरू नका. तुम्ही गावची असाल, शहरी असाल, काहीही असाल, पण तुम्ही तुम्ही आहात. स्वतःवर विश्वास ठेवा, बिनधास्त बोला आणि सर्वात महत्त्वाचं, सकारात्मक राहा. पुन्हा भेटूया the purple चॅप्टरच्या पुढच्या भागात. तोपर्यंत लक्षात ठेवा, तुमचं वेगळं असणं हेच तुमचं खऱ्या अर्थानं खास असणं आहे. नमस्कार.